मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 8 जानेवारी 2025. तर आज आपण महिमानगड, तालुका माण खटाव,
मान, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा येथे आपण प्लॉट व्हिजिटला डॉक्टर गांधी यांच्या प्लॉटवर आपण इथं व्हिजिट करण्यासाठी आलो आहोत.
डॉक्टर गांधी.
तर सर नमस्कार.
नमस्ते.
प्रथम तुमची ओळख करून द्या आणि पत्ता सांगा.
त्रिभुवन माणिकचंद गांधी, मुक्काम पोस्ट महिमानगड, तालुका माण, जिल्हा सातारा. त्या झाडांना लावून आता 17 महिने झालेत.
17 महिने झाले.
बरं, किती झाड लावले तुम्ही?
500 झाडं लावलेत.
500. लागवड अंतर काय ठेवलंय?
5 फूट दोन्ही झाडामधलं आणि 14 फूट असं आहे.
14.
5 बाय 14 वर तुम्ही
14.
5 बाय 14.
500 झाडं लावलेत. बरं, आता आपला संपर्क कधी आला?
आपलं गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये, म्हणजे एक लागण केलं तर एक 4 महिन्यांनी
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस लागवड केली त्यानंतर आपला संपर्क आला, तुम्ही आमच्या प्लॉटवर आला होता, त्यावेळेस तुम्हाला काय काय माहिती मिळाली?
समोर आला. हो, सांगोल्याला होतो. झाडाचे पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, छाटणी आणि
हा, त्या गोष्टी तुम्ही बघून आलता आणि त्या पद्धतीने इथं तुम्ही सध्या केलेत.
आलो तर करतो.
तर आज इथं आपण इथं प्लॉटवर तुमच्या आलोय.
हां,
आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही काय ह्याची दुसरी छाटणी झाली आहे बागेची.
हो
हे आता 17 महिन्याची प्लॉट म्हणा ना, 17 महिन्याचा हा 5 बाय 14 केशरची लागवड आहे.
हो, 17 महिन्याचा.
तर आता ज्यावेळेस पहिली छाटणी झाली, दुसरी छाटणी तुम्ही केली, तर यात बऱ्यापैकी चुका काय काय आहेत
हो, आहेत आहेत. हो,
आहेत. हो.
त्या आता ज्या मी तुम्हाला मला वाटतं कमीत कमी एक 7, 8, 10, 12 झाडं तुम्हाला छाटणी करून दाखवली,
दाखवलेत.
हो.
हां,
ते तुमच्या लक्षात आलं का?
हो.
हो हो, चालेल.
त्यानंतर ज्यावेळेस विरळ आपण करतो, जरा जवळ दाखव, आपण सांगतो की लागवड केल्यानंतर 15-20 दिवसांनी पहिली छाटणी घ्या, त्याची विरळणी करा. परत त्याची ज्या आपण 3-4 फुटवा ठेवला असतो तो पेन्सिल आकाराचा, म्हणजे सर्वसाधारण असा आकारात झाला असा, तर ती त्याचा आपण दुसरी छाटणी सांगतो.
हम्म.
आता इथं पहिली छाटणी झालेली आहे, इथं तुमची दुसरी छाटणी झाली आहे, विरळणी पण केलेली आहे.
हां, दुसरं
आता ह्यानंतर तुम्हाला तिसरी छाटणी करायची.
हम्म.
आता तिसरी छाटणी करत असताना आपण सांगतो की नेहमी इथं 6 ते 8 इंचावरनं करा.
6 इंच घ्यावं.
जास्त जर आता वरनं केली, समजा ह्याच झाडाची मी इथून छाटणी केली तर हे परत आपलं असं खाली जाऊ शकतं.
वाचणार आहे.
त्यामुळे आता थोडंसं हार्ड छाटणी झाली तरी चालते.
चालेल.
ते अशा पद्धतीने आता ह्या झाडाची तिसरी छाटणी चालू आहे. हे खाली जाणारा फुटवा काढून टाकायचा आपण, ही खालचं जाणारा काढून टाकू. हे अशा पद्धतीने आपण ह्याची छाटणी केली. आता छाटणी केल्यानंतर ज्यावेळेस ह्या फुटवा, ह्या जे आपले फुटवे आहेत त्याला कट केल्यानंतर ज्या फांद्या राहिल्यात त्याला नवीन फुटवा येईल, म्हणजे अशा पद्धतीने फुटवा येईल.
नवीन. हां,
बरोबर.
त्याची आपल्याला विरळणी करायची. आता विरळणी कशी करायची इकडे दाखव. विरळणी जी आहे ह्याच्यापेक्षा लहान अजून स्टेज पाहिजे आपल्याला, म्हणजे ज्यावेळेस अशा कवळ्या फुटवा असतात त्यावेळेस आपल्याला ती विरळणी करायची असते. आणि विरळणी करून आपल्याला काय करायचे, वर 2 ते 3 फांद्या ठेवायचे.
हो,
आता हे जे ॲक्च्युली ह्या झाडाची इथून छाटणी करायला पाहिजे, पण मी विरळणी तुम्हाला इथे सध्या दाखवतो. काय करायची, मधली फांदी आहे ती काढून टाकायची, जी आतल्या साईडला येणार आहे, जी झाडाच्या आत सूर्यप्रकाश जाऊ देत नाही त्या फांद्या काढायच्या. आता इथं मी 3 ठेवल्या, समजा माझी ती जास्त गर्दी असेल तर मी अजून एक कमी करू शकतो.
2 ठेवू शकतो. ही झाली ही पहिली छाटणी, दुसरी छाटणी, तिसरी छाटणी.
दुसरी, तिसरी आणि फोर्थ.
तिसऱ्या छाटणीनंतर ही विरळणी झाली, छाटणी नाही विरळणी झाली.
विरळणी. हा, विरळणी.
हां,
आता ह्या मला काय करायचं, 7 ते 8 इंच मी इथून छाटणी.
काढ टाकलं. हां.
ही सध्या आपलं झाड मोठं होतं, पण आता काय केलंय, झाड खाली दाबलं आपण पूर्ण.
ओके.
ह्याच्यामुळे काय होईल, आता आपल्या फांद्या किती राहिल्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. ह्या 13 फांद्याला परत किमान 2-2 जरी धरल्या तुम्ही, फुटवा जास्त येणार आहे, कारण आता स्टोरेज चांगलं आहे, काडी चांगली आहे, फुटवा येताना असा खूप जास्त येणार आहे.
ओके.
हां,
पण त्यातलं तुम्हाला 2-2 जर ठेवता आला तरी तुमचे 26 फांद्या झाल्या. आणि झाडाची उंची किती राहील तुमची, 3.5 फुटापर्यंत.
कंबर
ओके. हां,
3.5 फुटात तुम्हाला 27 फांद्या भेटणार आहेत आणि तुमचं खालचं स्ट्रक्चर पण मजबूत होणार आहे.
मजबूत आहे.
आता खाली ज्या फांद्या आलेत याच्या अगोदर छाटणी हे पण सगळ्या काढून टाकायच्या.
ओके, बुड क्लिअर करायचं.
हा, ही झाली जी तिसरी छाटणी. आणि त्यानंतर आता हा इथं जे आहेत परत आपल्या ज्यावेळेस नवीन फुटवा विरळीनंतर पेन्सिल आकारात होईल त्याची
शेकडा
ओके.
परत आपल्याला एकदा अजून छाटणी करायची.
हां.
म्हणजे जवळ 4 छाटण्या होतील तुमच्या 2 वर्षात. आणि झाड बऱ्यापैकी हाईट जाणारच नाही, 4-4.5 फूट होईल. आणि आता जे 27 आहेत, 27च्या 2 जरी म्हटलं तरी 56, जवळजवळ
ओके.
54 54. हां,
50 ते 60 फांद्या होतील तुमच्या, जास्त पण होतील. ही फुटवा पण आपल्याला थोडं जाड झाल्यानंतर हे असं काढायचं. तर आता कसं असतं, छाटणी करताना वाईट वाटतं की एवढं चांगलं झाड झालंय आणि आपण कट करायचं, पण हे करणं हाय डेन्सिटीमध्ये तर करणं गरजेचं
गरजेचं आहे.
बरोबर.
आहे.
हां,
तर मग आज ज्यावेळेस तुम्ही आलो, मग छाटणीची माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा
एकदम छान, एकदम समजली.
एकदम समजली, कळली आपण कसं चुकतोय, आपण काय
हां,
चुकी काय केल्यात
सुधारणा
चूक काय
सुधारणा केलं
आतापर्यंत?
काय केली,
पाहिजे,
हां, ते
केली किंवा कशी करायला पाहिजे ते
हां, करायला
बरोबर
हे
पाहिजे होती.
आहे. हां.
सगळं मिळालं.
मिळालं.
हां.
किंवा जे डाळिंबवाले छाटणी करतात, बऱ्यापैकी जे छाटणीवाले जे असतात डाळिंबची माहिती, डाळिंबवाले कशी करतात ते पण एक 10 झाड तुम्हाला मी करून दाखवलं.
हो,
हो, कळालं ते.
दाखवलं.
आणि आपले आंबे छाटणी कशी झाली पाहिजे ते गोष्टी तुम्हाला आता मला वाटतं लक्षात आल्या असतील.
बरोबर.
हो, क्लिअर केलं की
हां,
त्यानंतर पाणी नियोजन
नाही, क्लिअर झालं.
पाणी
पाणी नियोजन
पाणी नियोजन पण झालं.
योजना सांगितलं. हां,
सांगितलं.
किती दिलं पाहिजे, कसं दिलं
पाणी नियोजन सांगितलं.
कसं दिलं पाहिजे
पाहिजे, काय दिलं पाहिजे.
परत आच्छादन,
आणि हे झाकला पाहिजे बेड. हां, आच्छादन केलं पाहिजे.
आच्छादन.
हा, आणि खुरपणीचा खर्च वाचू द्या
ते ते महत्वाचं आच्छादनचं तुम्ही एक सांगितलेलं, ते एक
आच्छादनाचा,
चांगलं आहे.
समाधानपूर्वक आहे.
म्हणजे जैविक मल्चिंग जे आहे, ऊसाचं पाचड्याचं मल्चिंग करा म्हणून सांगितलं, ते अजून तुमच्या झाडात खूप चांगली, म्हणजे ह्यातून तुम्ही आता केलं 6 महिन्यात तुम्ही मला झाडं सांगाल की यापेक्षा 1.5 पट वाढले म्हणून.
हां. ओके,
हो,
म्हणजे 6 महिन्यात वाढायचे ते तुमचे 3 महिन्यात वाढणार आहेत झाडं. इतका फायदा. एक तर पाणी कमी लागेल. आता जर आपण बघितलं, साईडने दाखव जरासा मोबाईल फिरू, जर बघितलं पूर्ण असा दुष्काळ पट्टा आहे हा, मानखटा म्हणजे पूर्ण दुष्काळ डोंगराळ पट्टा आहे.
फिरव तिकडं मग. हां, दुष्काळ पट्टा आहे.
त्या पट्ट्यात त्यांनी इथं खूप चांगला एक 500 झाडाचा प्रयोग केलेला आहे आणि यशस्वी प्रयोग म्हटलं तरी आतापर्यंत हरकत नाही.
प्रयोग हरकत. हां.
त्यामुळे तुम्हाला जे पुढे जाऊन पाण्याचा प्रॉब्लेम होणार आहे तो पण आपल्या मल्चिंगमुळे कंट्रोल होणार आहे.
कंट्रोल होईल. बरोबर.
तर अशी जर माहितीपूर्ण व्हिडिओ बघायची असेल तर नक्की आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलला भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला नवीन आंब्याची लागवड करायची असेल किंवा तुम्ही आंब्याची लागवड केली पण आम्हाला काही माहिती नाही असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की आपल्या शास्त्रमान्य जी आपली सई नर्सरी आहे, एखतपूर तालुका सांगोला जिल्हा सोलापूर येथे भेट द्या. तुम्हाला पूर्ण झाडं पण मिळतील, ही सर्व माहिती पण मिळेल. आणि ह्याचं जे ट्रीटमेंट असते पूर्ण बागेच्या वाढीचं फवारणीचं वगैरे पूर्ण वर्षाचं शेड्यूल पण आपण देतो. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.